नमस्कार, आपण पाहत आहात Aadhunik Maharashtra YouTube channel. आजची सर्वात मोठी बातमी, अखेर शेतकऱ्यांचा संघर्ष यशस्वी ठरला आहे. तहसीलदार सारिका भगत आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईमुळे गट नंबर 33 मधील अडवलेला रस्ता मोकळा करण्यात आला आहे. मौजे येवता, तालुका जाफ्राबाद, जिल्हा जालना येथील गट क्रमांक 33 मधून असलेला जुना वहिवाटीचा रस्ता गैरअर्जदारांनी 2023 पासून अडवला होता. त्यामुळे शेतकरी वर्गाला आपल्या स्वतःच्या शेतात जाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावे लागत होते. या प्रकरणात न्याय मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी अनेक वेळा तहसील कार्यालयाकडे तक्रार केली. प्रशासनाने आदेश काढले तरी देखील त्या आदेशांची अंमलबजावणी होत नव्हती. या अन्यायाच्या विरोधात अखेर शेतकऱ्यांनी 7 जुलै 2025 पासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. यामध्ये लहान शाळकरी मुले, वयोवृद्ध महिला आणि गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. मुलांचं एकच आवाहन, रस्ता द्या, शाळेत जायचं आहे. शेतकऱ्यांच्या या संघर्षाची दखल घेत तहसीलदार सारिका भगत, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार, बीट जमादार गजानन गावंडे, कॉन्स्टेबल विजय जाधव तसेच महसूल विभागाचे अधिकारी हेड कॉन्स्टेबल निकम, कॉन्स्टेबल पंडित आणि तलाठी यांनी घटनास्थळी जाऊन रस्ता मोकळा करण्याची कार्यवाही केली. रस्ता मोकळा झाल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्याचा मार्ग मिळाला. यामुळे शेतीचं काम, शाळकरी मुलांचं शिक्षण आणि गावकऱ्यांचं दैनंदिन जीवन पुन्हा सुरळीत होणार आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानले आणि या कारवाईला त्यांच्या लढ्याचं यश मानलं. या घटनेतून हे स्पष्ट होतं की संघर्ष शांततेचा आणि ठाम असेल तर यश नक्की मिळतं. शेतकऱ्यांना न्याय मिळाल्यानं गावात समाधानाचं वातावरण आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी बघत रहा Aadhunik Maharashtra, तुमच्या हक्काचा आवाज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा.